33 वर्षाच्या संघर्षाची कहाणी. दिव्यांग मुलीची आई करत आहे अहोरात्र सेवा, मात्र शासकीय योजनांची उपेक्षा. ना आधार कार्ड ना रेशनचे धान्य, लाडकी बहीण योजना तर खूपच लांब. शिरोळ तालुक्यातील बुबनाळ येथील छबुताई बाळासाहेब कबाडे यांना दोन मुली आहेत. त्यापैकी त्यांची एक मुलगी सत्यभामा बाळासाहेब कबाडे हिला जन्मताच अपंगत्व आहे. या अपंग मुलीचे जन्मापासून ते आतापर्यंत 33 वर्षे अहोरात्र तिची आई सेवा करत आहे. या मुलीच्या जन्मानंतर तिचे वडील बाळासाहेब कबाडे अवघ्या तिसऱ्या वर्षी जगाचा निरोप घेतला. त्यानंतर या माऊलीने आजपर्यंत तिची सेवा केली. आपल्या अपंग मुलीच्या सेवेसाठी या आईने आपल्या सर्व सुखाचा त्याग केलेला आहे. घरामध्ये करता धरता ही एकटीच असल्याकारणास्तव तिला कुठेही जाता येत नाही. या कुटुंबियांचे घर खूप वाईट अवस्थेमध्ये आहे. 2005, 2019 व 2021 या महापुरामध्ये घराची खूप मोठी पडझड झालेली आहे. या घराला छतसुद्धा नाही अशी अवस्था बनलेली आहे. सर्वात विशेष बाब म्हणजे अनेक वेळा प्रयत्न करूनसुद्धा या अपंग मुलीचे आधार कार्डसुद्धा निघालेले नाही. राज्यामध्ये सर्वत्र लाडक्या बहिणीचा बोलबाला सुरू आहे, पण बुबनाळ यामधल्या लाडक्या बहिणीला लाभ मिळालेला नाही. यामुळे शासकीय कोणताही लाभ मिळू शकत नाही. मोफत अन्नधान्य सुरक्षा योजनेचा सुद्धा तिला लाभ मिळत नाही. म्हणून तात्काळ लोकप्रतिनिधींनी प्रशासनाकडे यामध्ये दखल घेऊन त्या अपंग मुलीचे आधार कार्ड काढून तिला सर्व योजनांचा लाभ मिळवून द्यावा अशी मागणी जोर पकडू लागलेली आहे.
माझे नाव छबुताई बाळासाहेब कबाडे आहे. मी राहणार बुबनाळची. माझी मुलगी अपंग आहे. तिला शासनाचा लाभ हवा. ती जन्मताच अपंग आहे. <clears throat> महापुराने माझे घर विस्कळीत झाले आहे, तरी मला घरकुल मंजूर व्हावे आणि लाडक्या बहिणीचा पण माझ्या मुलगीला लाभ व्हावा.
नमस्कार, मी सुधीर सुभाष शापरे, बुबनाळ गावचा रहिवासी आहे. सत्यभामा भामा बाळासो कबाडे ही मुलगी गेले 33 वर्षे अपंग आहे. जन्मताच अपंग आहे. त्याचं आधार कार्ड नाही, त्यांना धान्य मिळत नाही, लाडकी बहिणीचं योजना मिळत नाही. त्यानंतर त्यांना घरकुल 2005 19मध्ये, 2005 व 19 पुरामध्ये 21मध्ये त्यांचं घर बुडालं आहे. त्यानंतर त्यांचं घराचं अवस्था चांगलं नाही, बिकट आहे. त्यांना लाभ घरकुल योजनेचं लाभ मिळावं, शासनानं त्यांना त्वरित योजनेचे लाभ मिळवून द्यावं. त्यांच्यासोबत त्यांची आई त्यांचे मुलीचे व्यवस्था म्हणजे व्यवस्था करतात. त्यांना शासनाचा अजूनही लाभ मिळाला नाही. त्वरित शासनाने त्यांना लाभ मिळवून द्यावे ही कळकळीची नम्र विनंती आहे.
गेली 33 वर्ष संघर्ष करणारी मायलेकी आपल्यासमोर आहेत. छबुताई बाळासाहेब कबाडे व सत्यभामा बाळासाहेब कबाडे आपल्यासमोर आहेत. 33 वर्ष सेवा करणारी दिव्यांग मुलीची आई छबुताई आजपर्यंत कुठेही त्या गेल्या नाहीत, आपल्या दिव्यांग मुलीची सेवा करत आहेत. पण या प्रगत महाराष्ट्रामध्ये शासनाचा एकही लाभ या दिव्यांग मुलीला मिळू शकत नाही. गेली अनेक वेळा प्रयत्न करून सुद्धा आधार कार्ड त्यांचं निघालं नाही. यामुळे रेशन त्यांना मिळत नाही. लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्रात गाजलेली ती सुद्धा त्यांना मिळत नाही. 2019, 2021, 2005च्या महापुरात त्यांचं घर बुडूनसुद्धा त्यांना घरकुलचा सुद्धा लाभ मिळालेला नाही आहे. या कुटुंबाला मदत मिळावी, महाराष्ट्र शासनाने या कुटुंबाची दखल घ्यावी. TNT न्यूजसाठी बुबनाळहून चिदानंद अळोळी.